सध्या भारतामध्ये मंत्र्यांनी आणि खुद्द पंतप्रधानांनी, प्रधानमंत्र्यांनीसुद्धा आपापली कार्य वाटून घेतलेली आहेत. असं आता मी का म्हणतो आहे, तर आता पंतप्रधान, प्रधानमंत्री हे विदेशी मोर्चा सांभाळत आहेत. लक्षात आलं का? विदेशी मोर्चा सांभाळत आहेत. आणि त्यांचे बाकीचे जे मंत्री आहेत, गृहमंत्री म्हणा, मग ते पर्यटन मंत्री म्हणा, मग ते पेट्रोलियम मंत्री म्हणा, जे कोण मंत्री आहेत ते सगळे मंत्री आपल्या देशाची भागदौड सांभाळत आहेत. म्हणजे त्यांनी देशाचा मोर्चा सांभाळला आहे आणि सगळे आपापल्या परीने आपापल्या मोर्चावरती काम करत आहेत. आपणही या देशाचे राष्ट्रभक्त म्हणून आपला मोर्चा सांभाळूया. हेच ते वास्तव आहे. हे वास्तव समजून घेणं गरजेचं आहे. vastavavara bolu kahitari. आणि ह्या वास्तवाला तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा, ह्या वास्तवाला शेअर करा आणि ह्या वास्तवाबद्दल आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि ह्या वास्तवाला लाईकसुद्धा करा आणि हे वास्तव पूर्णपणे पहा. लक्षात आलं का? कोणतं वास्तव? तर आपापला मोर्चा सांभाळणं. vastavavara bolu kahitari माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, vastavavara bolu kahitari या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या भारतामध्ये मंत्र्यांनी आणि खुद्द पंतप्रधानांनी, प्रधानमंत्र्यांनीसुद्धा आपापली कार्य वाटून घेतलेली आहेत. असं आता मी का म्हणतो आहे, तर आता पंतप्रधान, प्रधानमंत्री हे विदेशी मोर्चा सांभाळत आहेत. लक्षात आलं का? विदेशी मोर्चा सांभाळत आहेत आणि त्यांचे बाकीचे जे मंत्री आहेत, गृहमंत्री म्हणा, मग ते पर्यटन मंत्री म्हणा, मग ते पेट्रोलियम मंत्री म्हणा, जे कोण मंत्री आहेत ते सगळे मंत्री आपल्या देशाची भागदौड सांभाळत आहेत. म्हणजे त्यांनी देशाचा मोर्चा सांभाळला आहे आणि सगळे आपापल्या परीने आपापल्या मोर्चावरती काम करत आहेत. आता पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जो विदेशी मोर्चा सांभाळला आहे त्या मोर्चातून ते अमेरिकेला सडेतोड उत्तर देत आहेत. म्हणजे बोलून नव्हे, जसं ट्रम्प दिवसा ढवळ्या, रात्रंदिवस प्रत्येक क्षणी खोटं बोलतो, तसं नव्हे. ट्रम्प म्हणतात की भारत पाकिस्तान युद्ध मी रोखलं आणि ते स्पष्ट आहे, जगाला माहिती आहे की वास्तव काय आहे. परत ट्रम्प यांनी काय सांगितलं की भारत हे डेड इकॉनॉमी आहे, आताच शटडाऊन झाले अमेरिकेमध्ये, का तर इकॉनॉमी डेड झाली आहे. लक्षात आलं का? भारताची इकॉनॉमी डेड आहे की अमेरिकेची इकॉनॉमी डेड आहे?
हे आता त्या ट्रम्पने जगाला सांगावं, स्पष्ट करावं. असो मित्रांनो, हा विषय नाही आहे. विषय काय आहे, प्रत्येकजण आपापला मोर्चा सांभाळतोय. ट्रम्पने ज्यावेळी टेरिफ लावलेत आणि भारतावरती जे अनेक त्यांनी हे लावलेत, काय म्हणतात त्याला, पेनल्ट्या लावलेत, त्यानंतरसुद्धा भारत सर्वाय करतोय. भारत आर्थिकदृष्ट्या योग्य दिशेने चाललेला आहे. ते GDP जो ग्रोथ होता तो थोडासा मंदावला होता, परत त्या GDP ग्रोथने आता वेग घेतलेला आहे. परत तो पूर्वपदावर आला आहे आणि त्याहून तो जास्त स्थितीत जाण्याच्या मार्गावर आहे. ज्यावेळी ट्रम्पने हे जे काय टेरिफ किंवा पेनल्टी लावण्याच्या गोष्टी केल्या, त्यानंतर नरेंद्र मोदीजींनी देशाला संबोधन करताना आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी ह्या दोन गोष्टींवरती त्यांनी जोर दिला. लक्षात येते का मित्रांनो? काय दिला? आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी. आता आत्मनिर्भर भारत कधी बनू शकतो? तर भारतातील जे काय स्टार्टअप आहेत, स्किल आहेत, ह्या लोकांनी जर भारताच्या दृष्टीने भारताला हवं त्या गोष्टी उपलब्ध करून द्यायला सुरुवात केली तर, आणि त्या दृष्टीने आता वाटचाल सुरू झालेली आहे. भारतामध्ये जी सोशल मीडिया आहे, म्हणजे आता हा यूट्यूब मी याच्यावरती व्हिडिओ बनवतो आहे, फेसबुक, ट्विटर असे अमेरिकन जे सोशल मीडिया आहे, सामाजिक माध्यमं आहेत, त्याला अल्टरनेट म्हणून भारतामध्ये सुद्धा आता सामाजिक माध्यमाची सुरुवात झालेली आहे. आता त्या दृष्टीने भारताने सुरुवात काय केली आहे, आताच नुकतंच अश्विन वैष्णव यांनी जाहीर केलं. त्यांनी भारतीयांना संबोधन करताना काय सांगितलं की तुम्हीसुद्धा आता झोहोवर या. झोहो हा एक ॲप आहे, त्या झोहोवर या आणि झोहोमधून ज्या काय तुम्हाला सुविधा मिळणार आहेत, मग ट्विटर असेल, म्हणजे भारतीय तो ट्विटर नव्हे, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, असे अनेक तुम्हाला तिथे माध्यमं मिळतील आणि त्या माध्यमावरून तुम्ही ह्या भारतीय ॲपला काय करा, स्वीकारा, असं त्याने आव्हानसुद्धा केलं. आणि त्यानंतर हजारोच्या पटीने, लाखोच्या पटीने लोक हे ॲप स्वीकारायला लागले. म्हणजे आता आपण आत्मनिर्भरतेकडे चाललो आहे. जो आपल्यावरती एक अमेरिकेचा वरचष्मा होता या सोशल मीडियामुळे, तो हळूहळू आता कमी व्हायला सुरुवात होईल. लक्षात येते का? त्याबरोबर अरायटाई हा सुद्धा एक ॲप आहे मित्रांनो. आणि महत्त्वाची गोष्ट काय आहे तर ह्याचे जे प्रमुख कार्यालय आहे ना, ते कर्नाटकमध्ये आहे, ना की अमेरिकेमध्ये.
कारण व्हॉट्सअप, फेसबुक, हे यूट्यूब हे जे काय सामाजिक माध्यमं होतील त्याची प्रमुख कार्यालय कुठे आहे तर अमेरिकेमध्ये. त्यामुळे जर आपला जो डाटा आहे, आपली जी माहिती आहे, ती माहिती आता कुठे आहे? अमेरिकनला, अमेरिकेच्या ह्या सामाजिक माध्यमांकडे आहे. आता तिचा ते मिसयूज करू शकतात, चुकीचा वापर करू शकतात आपल्या त्या डाटाचा, आपल्या त्या माहितीचा. पण जर आपण तिथून बाहेर पडलो आणि भारतीय सामाजिक माध्यम जर स्वीकारले तर आपला डाटासुद्धा काय राहील? सुरक्षित राहील. आणि त्याची ग्वाहीसुद्धा त्यांनी दिलेली आहे. आणि उद्या सकाळी जर त्याचा गैरवापर करण्याचा प्रयत्न केला गेला तर आपण त्याच्यावरती गुन्हे नोंदवू शकतो. पण अमेरिकेमध्ये आपण गुन्हे नोंदवू शकत नाही. जर त्याचा गैरवापर झाला, तो उघड झाला तर आपण त्याच्यावरती केस दाखल करू शकत नाही, कारण तिथले कायदे वेगळे आहेत, इकडचे कायदे वेगळे आहेत. मित्रांनो, लक्षात आलं का? ही आपल्या एक जमेची गोष्ट आहे. जर उद्या सकाळी त्याचा गैरवापर केला गेला तर आपण ह्या कंपन्यांवरती गुन्हे नोंद करू शकतो, त्या अमेरिकन कंपनीवरती आपण गुन्हे नोंद करू शकत नव्हतो. ही एक जमेची गोष्ट आहे. मित्रांनो, असे अनेक आता सामाजिक माध्यमं आपल्याला भारतामध्ये बनलेली, मेड इन भारत, भारतामध्ये तयार झालेली आपल्याला माध्यमं आता मिळतील. त्यामुळे जे का आपण विदेशी माध्यमांवरती अवलंबून होतो ते आता आपण आत्मनिर्भर बनणार आहोत आणि आपल्या माध्यमांवरती आपण येणार आहोत आणि आपल्याला सुरक्षित करणार आहोत. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी अंतर्गत गोष्ट कुठली घडली आहे तर पेट्रोलियम मंत्री, आपल्या देशाचे, भारताचे पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी आता जाहीर केलं आणि त्यांनी काय सांगितलं की आपल्याला प्राकृतिक गॅसची प्राप्ती झालेली आहे. तो गॅस नव्हे, पोटात होतो अजीर्ण झाल्यानंतर, आता अजीर्ण झालेलं आहे. ही जी बातमी ऐकल्यानंतर अनेक जे देशाचे विरोधक आहेत, राष्ट्राचे विरोधक आहेत, राष्ट्रद्रोही आहेत, ते नरेंद्र मोदीजींचा द्वेष करतात, भारतीय जनता पार्टीचा द्वेष करतात, असे जे आहेत विरोधक, राष्ट्रद्रोही, डीप स्टेट, पाताळयंत्री, यांच्या पोटात आता काय होणार? गॅस तयार होणार आणि तो गॅस कुठून कुठून निघणार सांगता येणार नाही. आता नुकतंच लेह लद्दाखमध्ये एक देशद्रोही पकडला गेला, माहिती आहे का तुम्हाला? वांगचुंग.
आंदोलनजीवी. आणि त्यांनी जे सांगितलं होतं की मी अनेक असे प्रयोग केलेले आहेत, असा तो शास्त्रज्ञ ज्याला आमिर खाननी शास्त्रज्ञ बनवलं, असा तो शास्त्रज्ञ वास्तव त्याच्या जगासमोर आलं आहे, त्याचे मुखवटे उतरले गेले. आता त्याला समर्थन करणारे अनेक देशद्रोही आहेत आपल्या देशात, जे स्वतःला काय समजतात, सो कॉल्ड काय काय समजतात, आता तुम्ही समजून घ्या मित्रांनो, हेच ते वास्तव आहे. आता हे पेट्रोलियम मंत्र्यांनी जाहीर केलं, भारतीय जनतेला सांगितलं, भारतीय जनता पार्टीला नव्हे, भारतीय जनतेला, भारतीय नागरिकांना संबोधन केलं. त्यावेळी त्यांनी काय सांगितलं की आपल्याला प्राकृतिक गॅस मिळालेला आहे आणि तो सुद्धा अंदमान निकोबारजवळ, आणि तो समुद्र किनाऱ्यापासून खूप लांब नाही आहे, 17 किलोमीटरवरतीच आहे, 17 किलोमीटरवरती. आणि याच्यावरती एक 2022पासूनच त्याच्यावरती काम चालू होतं. आता ती माहिती मिळाली आहे आणि त्या प्राकृतिक गॅसची जी क्वालिटी आहे ती 87% आहे. म्हणजे त्याच्यात जो मिथेन आहे हा 87% आहे, म्हणजे त्याचा स्तर वरच्या पटीतला आहे. स्तराने जर विचार केला, त्याच्या क्वालिटीने विचार केला तर तो कसा आहे, उच्चतम दर्जाचा आहे. आता तो समुद्र किनाऱ्यापासून किती किलोमीटर, 17 किलोमीटर, आणि समुद्राच्या जे पाणी आहे त्या पाण्याचा जो पातळी आहे त्या पातळीपासून 295 मीटर खोल आहे तो. लक्षात आलं का? त्या समुद्र पातळीपासून 295 मीटर तो खोल आहे, म्हणजे खोली त्याची 295 आहे. आणि त्याचा तळ, खोलीनंतर तळ येतो त्या समुद्राचा, त्या तळापासून तो 2355 मीटर खोल आहे. म्हणजे एवढ्या जवळ तो आपल्याला हा गॅस, प्राकृतिक गॅस, नैसर्गिक गॅस आपल्याला सापडलेला आहे. मित्रांनो, हे जर पेट्रोलियम इंधन जर आपल्याला मिळालं, हा प्राकृतिक गॅस, नैसर्गिक गॅस जर आपल्याला मिळाला तर आपल्याला जे विसंबून राहायला लागत होतं या गल्फ कंट्रीवरती किंवा अनेक इतर देशांवरती या इंधनासाठी, त्या इंधनाची आपली आता जी काय गरज होती त्यांच्यावरती म्हणजे 80-85% त्याची गरज आपली कमी होणार आहे. असे आता एक 10-12 ठिकाण आपल्याला मिळणार आहे. एका ठिकाणाचा, एका स्थळाचा हे झालेलं आहे, शोध लागलेला आहे, पण अशाच प्रकारे 10-12 आणखीन स्थळं आहेत तिथे. आणि जर तिथे हे जर पेट्रोलियम पदार्थ मिळाले तर काय होईल, आपल्याला आत्मनिर्भर बनता येईल. आपल्याला मग रशियाकडून, अमेरिकाकडून किंवा गल्फ कंट्रीकडून हे पेट्रोलियम पदार्थ विकत घ्यायची आवश्यकता पडणार नाही. म्हणजे ऊर्जा आपल्याकडे मुबलक होईल. लक्षात आलं का? मग ती ऊर्जा जर मुबलक झाली तर अर्धा अधिक आपला दुसऱ्यावरची निर्भरता आहे ना ती संपुष्टात येईल. अर्धा अधिक कशाला, तर 70-80% निर्भरता होती आपली इतर देशांवरती. का तर सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ऊर्जा आणि ऊर्जाचा स्रोत हे महत्त्वाचं आहे. आणि हे ऊर्जाचा स्रोत जर आपल्याला मिळालेला आहे पेट्रोलियम पदार्थातून किंवा ते सोलार ऊर्जेतून, तर आपल्याला कुठल्याही इतर देशांवरती अवलंबून राहण्याची गरज नाही आहे. लक्षात येते का मित्रांनो? त्यामुळे जे ह्या मंत्रिमंडळातील जे मंत्री आहेत ते मंत्री भारतामध्ये काम करतायत, म्हणजे त्यांनी एक मोर्चा सांभाळला आहे, गृह मंत्रालयाने एक मोर्चा सांभाळला आहे. त्यामुळेच त्यांनी ह्या वांगचुकला काय केलं, अरेस्ट केलं, त्याची धरपकड केली, त्याची उचलबांगडी केली, त्याचा मुखवटा उतरवला, त्याचं वास्तव जगासमोर आणलं. आणि आता अनेक असे वास्तव जगासमोर येणार आहेत. तसं आता ह्या बरेलीच्या बाजारात यांनी आपले योगी आदित्यनाथ यांनी जे वास्तव समोर आणलं, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांनी जे वास्तव समोर आणलं या I love you dash डॅशवरती, असे अनेक वास्तव आता समोर येणार आहे. ह्या राहुल गांधींनी जे फेक नेरेटिव्ह सेट केलं होतं कशाच्या बाबत, चुनाव आयोग, निवडणूक आयोगाच्या विरोधात, ते सुद्धा आता उघडं होते, नागडं होते. ते सुद्धा वास्तव जगासमोर येते, देशासमोर येते, देशाच्या नागरिकांसमोर येते. हे असे अनेक आंदोलनजीवी आता ट्रॅपमध्ये अडकले जात आहेत, जाळ्यामध्ये अडकत आहेत, चक्रव्यूहामध्ये अडकत आहेत. आणि हेच कार्य आज गृह मंत्रालय करत आहे, हेच कार्य पेट्रोलियम मंत्रालय करते, हेच कार्य पर्यटन मंत्रालय करते. असं अनेक मंत्रालय हे कार्य करतायत भारतात राहून. आता नुकतंच आपले संरक्षण मंत्री आपले संरक्षण मंत्री यांनी नुकतंच आता एक वक्तव्य केलं होतं की POK याला आपल्याला लढवून घ्यायची आवश्यकता नाही पडणार, तो आपसूक आपल्याकडे येईल. आठवते का तुम्हाला? तर ते आपलं कार्य करतायत, ते आपला मोर्चा सांभाळत आहेत. मित्रांनो, लक्षात आलं का? तसंच आता आपल्यालासुद्धा मोर्चा सांभाळणं गरजेचं आहे. म्हणजे नागरिकांना. शासन प्रशासन कामाला लागलं आहे, आता नागरिकांनीसुद्धा कामाला लागणं गरजेचं आहे. आपलेसुद्धा आपण मोर्चे सांभाळणं गरजेचं आहे. प्रत्येकाचं कर्तव्य आहे मित्रांनो. प्रत्येकाने आपापल्या पातळीवरती आपापलं कार्य, आपापले उद्देश, उद्दिष्ट साध्य करणं गरजेचं आहे. आपलं योगदान देणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपला कार्यभाग हा महत्त्वाचा आहे, आपली जबाबदारीसुद्धा महत्त्वाची आहे आणि आपण आपापल्या स्तरावरती ते कामं करणं गरजेचं आहे. जर नागरिक, शासन आणि प्रशासन ह्या त्रिवेणी संगमातून आपल्याला जर या देशाची उन्नती करता येत असेल तर काय होईल? ही लोकशाही, हे लोकतंत्र बळकट होईल. म्हणून शासन, प्रशासन आणि नागरिक यांचा त्रिवेणी संगम हा महत्त्वाचा असतो. पंतप्रधानांनी तर ऑलरेडी विदेशी मोर्चा सांभाळलेला आहे, विदेशी मोर्चावरती ते काम करत आहेत. डोनाल्ड ट्रम्पला असो, चीनला असो किंवा रशियाला असो किंवा पाकिस्तानला असो, अन्य जेवढे देश आहेत, जे विदेशी देश आहेत, त्या देशांना आपापल्या परीने नरेंद्र मोदीजींनी काय करतायत, आपल्या कामातून, आपल्या कार्यातून, आपल्या कृतीतून त्यांना उत्तरं देत आहेत. प्रत्येक ठिकाणी बोलण्याची गरज नाही, प्रत्येक ठिकाणी उचलली जीभ लावली टाळ्याला लावण्याची गरज नाही आहे. आपल्या कृतीतून सुद्धा आपण उत्तर देऊ शकतो. जसं नरेंद्र मोदीजींनी या G7 समिटमधून निघताना तात्या ट्रम्पला उत्तर दिलं होतं. तात्या ट्रम्पनी त्यावेळी फोन केला होता, म्हणजे त्या G7 समिटमधून तात्या ट्रम्प पळून गेले होते अमेरिकेला आणि तिथून जाऊन त्यांनी फोन केला होता ट्रम्प तात्याने, कोणाला? नरेंद्र मोदीजींना. आणि काय सांगितलं होतं, तुम्ही ज्यावेळी निघाल परत जायला देशी आपल्या देशात, त्यावेळी तुम्ही अमेरिकेत येऊन जा, एक फेरफटका मारून जा. त्यावेळी नरेंद्र मोदीजींनी सांगितलं, बाबा माझ्याकडे वेळ नाही आहे, माझ्याकडे बरीच कामं आहेत, तर नंतर बघू, असं म्हणून नरेंद्र मोदीजी थेट देशात आले होते, स्वदेशी परत आले होते. मित्रांनो, हे सांगण्याचं धाडस आज आपल्या देशामध्ये आहे. अमेरिकन आज काय करत होते आजपर्यंत? आम्ही म्हणू ती पूर्व दिशा, आम्ही म्हटलं की उठ, उठले, बस म्हटलं की बस. आताच आताच एका माजी मंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी पितळ उघडं पाडलं आहे. कोणाचं? UPA गव्हर्नमेंटचं. ऐकलं असेल ना तुम्ही? आता माजी ते गृहमंत्री कोण, जरा कमेंट बॉक्समध्ये लिहा. त्यांनी काय सांगितलं? अमेरिकेने डोळे वटारले, अमेरिकेने रोखलं, म्हणून 26/11ला जो मुंबईवरती भ्याड हल्ला करण्यात आला होता, पाकिस्तानाने केला होता, त्याला प्रत्युत्तर आम्ही देऊ शकलो नाही, असं त्या माजी UPAच्या मंत्र्यांनी मान्य केलं आहे. याचा अर्थ घ्या आता काय, ते राहुल गांधी म्हणतात की ट्रम्प तात्यांनी डोळे वटारलेत, दम दिला म्हणून नरेंद्र मोदीजी घाबरलेत आणि सिंदूर ऑपरेशन त्यांनी रोखलं, असं सांगण्याचं जे धाडस करतायत त्यांनी या UPA गव्हर्नमेंटमध्ये, म्हणजे सोनियाच्या गव्हर्नमेंटमध्ये, म्हणजे मनमोहन सिंगच्या गव्हर्नमेंटमध्ये काय दिवे लावलेत, कुठे त्यांची फाटली त्या ट्रम्प तात्याकडून. आता तेव्हा ट्रम्प तात्या नव्हते, पण त्यावेळी जो कोण राष्ट्राध्यक्ष होता त्याने डोळे वटारल्यानंतर मनमोहन सिंग तर बोलतच नव्हते, नावाला मुख्य पंतप्रधान होते, पण वास्तविक दृष्ट्या बघायला गेलं तर खरे पंतप्रधान कोण होते? छुप्या रस्त्या छुप्या वाटेने निर्माण झालेले तर सोनिया, सोनिया. तर या सोनियाने उत्तर द्यावं, ह्या राहुलने उत्तर द्यावं की अमेरिकेचे डोळे वटारलेत की कोण घाबरते, कोणची फाटते आणि कोणची शिवायला लागते. लक्षात आलं का मित्रांनो? नरेंद्र मोदीजी आपल्या मोर्चावरती काम करत आहेत, त्यांचे विविध मंत्री ह्या देशामध्ये आपल्या मोर्चावरती काम करत आहेत. नरेंद्र मोदीजी हे त्यांनी विदेशी मोर्चा सांभाळला आहे आणि आपल्या इतर मंत्र्यांनी आपल्या देशातील मोर्चा सांभाळला आहे आणि प्रत्येकजण आपापल्या स्तरावरती काम करत आहे. प्रत्येकाने आपापल्या स्तराच्यानुसार कामं वाटून घेतली आहेत, आपली जबाबदारी वाटून घेतली आहे. त्याच्यामध्ये आता सर्वात मोठी जबाबदारी म्हणजे ह्या देशातील राजाची आहे. तो राजा कोण? तर जेनजी. नुसता जेनजी नव्हे, लक्षात आलं का? प्रत्येक जी, त्या प्रत्येक जीने आता काय करावं, प्रत्येक त्या राजाने काय करावं, त्या नागरिकांनी काय करावं, तर आपली कर्तव्य ही पार पाडणं गरजेचं आहे. आपला मोर्चा सांभाळणं गरजेचं आहे, आपले अधिकार समजून घेणं गरजेचं आहे, आपली कार्यपद्धती सुधारणं गरजेचं आहे.
लक्षात आलं का? कोणी? तर ह्या देशाच्या राजाने, तो म्हणजे मतदार राजा. मग आपल्याला निवडणूक आयोगावरती ठपका लावायची आवश्यकता नाही पडणार. संविधान बचाव म्हणून दिवसा ढवळ्या खोटी बोंब मारायची आवश्यकता नाही पडणार. संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, लक्षात आहे का? ज्यावेळी निवडणुका झाल्या त्या ह्याच्या कुठल्या लोकसभेच्या त्यावेळीच्या, हेच ते राहुल गांधी, हेच ते उद्धव ठाकरे, शरद पवार, हेच ते अरविंद केजरीवाल बोंबा मारत होते, आताही बोंबा मारत आहेत. संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, I love dot dot, बरंच काही काही. असो मित्रांनो, तर प्रत्येकाने आपापला मोर्चा सांभाळला आहे. तर आपणही या देशाचे नागरिक, आपणही या देशाचे राष्ट्रभक्त म्हणून आपला मोर्चा सांभाळूया. हेच ते वास्तव आहे. हे वास्तव समजून घेणं गरजेचं आहे. Vastavavara bolu kahitari. आणि ह्या वास्तवाला तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा, ह्या वास्तवाला शेअर करा आणि ह्या वास्तवाबद्दल आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि ह्या वास्तवाला लाईकसुद्धा करा आणि हे वास्तव पूर्णपणे पहा. लक्षात आलं का? कोणतं वास्तव? तर आपापला मोर्चा सांभाळणं. आता तुमचे आद्य कर्तव्य काय आहेत ते तुम्ही समजून घ्या आणि आपला मोर्चा काय आपल्याला सांभाळायचा आहे, कशा प्रकारे सांभाळायचा आहे राष्ट्रभक्त म्हणून, ते उघडा डोळे नीट पहा. लक्षात आलं का? कारण नरेंद्र मोदीजींनी आपला मोर्चा सांभाळला आहे. तो मोर्चा कुठला? तर विदेशी मोर्चा. गृह मंत्रालयाने, वाणिज्य मंत्रालयाने, पर्यटन मंत्रालयाने, संरक्षण मंत्रालयाने, पेट्रोलियम मंत्रालयाने, असे अनेक मंत्रालयांनी आपापला मोर्चा सांभाळला आहे. तो म्हणजे देशामध्ये तो देशी मोर्चा आणि तो विदेशी मोर्चा. आणि आता आपल्याला नागरिकांना मोर्चा सांभाळणं गरजेचं आहे, प्रशासनाला सुद्धा मोर्चा सांभाळणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रशासनमधले जे बाबू आहेत त्या बाबूंनीसुद्धा आपला मोर्चा सांभाळणं गरजेचं आहे. आणि त्याची व्यसन, त्या बाबूंची व्यसन आणि ह्या नेत्यांची व्यसन, म्हणजे शासन आणि प्रशासनाची व्यसन कोणाच्या हातात राहणं गरजेची आहे, तो लगाम कोणाच्या हातात राहण्याची गरजेची आहे, ते म्हणजे नागरिकांच्या. कारण नागरिक हा या देशाचा राजा आहे. मग त्यांनी आपला मोर्चा सांभाळावा आणि फेक नेरेटिव्ह, खोट्या गोष्टी, संभ्रम निर्माण करणाऱ्या, दिशाभूल करणाऱ्या गोष्टीला काय करा, पडताळून पहा.
आणि नंतरच त्याच्यावरती आपली टिप्पणी करा, आपले विचार मांडा, आपले निर्णय त्यानंतर घ्या. आणि हेच ते वास्तव आहे. Vastavavara Bolu Kahitari, Vastavavara Bolu Kahitari माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.